मित्रांनो, welcome to Epic Engineer channel. जर तुम्हाला जमीन मोजणी शिकायचं असेल किंवा सरकारी कागदपत्रे याबद्दल जर माहिती हवी असेल, तसेच तुम्हाला नकाशामध्ये काही प्रॉब्लेम असेल तर मी माझ्या चॅनलवर असे नवनवीन व्हिडिओ अपलोड करत असतो. ते तुम्ही पाहून ते तुमचे जे काय प्रॉब्लेम आहे ते तुम्ही सॉल्व्ह करू शकता मित्रांनो. तर मित्रांनो, ह्या व्हिडिओमधून एक नवीन अतिशय महत्त्वाचा एक विषय घेऊन आलेला आहे, ते म्हणजेच एरिया कॅल्क्युलेशन, म्हणजे क्षेत्रफळ कसं काढायचं. हे जर तुम्हाला आलं तर तुम्हाला जमीन मोजणी करायला पूर्णपणे सोपी पडून जाईल. तर तुम्हाला जर जमीन मोजणी करायला शिकायचं असेल तर तुम्हाला क्षेत्रफळ काढायला येणं गरजेचं आहे. एक समजा तुम्ही एखाद्याची जमीन मोजायला गेला आणि तुम्ही टेपने मापे टाकलीत तर तुम्हाला त्याचा क्षेत्रफळ काढणे येणं आवश्यक आहे, कारण की ते तुम्हाला आलं नाही तर तुम्हाला तिथं पूर्ण तुमचं अवघड होऊन जाईल. तुम्हाला तिथं पण पैसे पण मिळणार नाही, तुमचं क्षेत्रफळ पण बरोबर येणार नाही. तर तुम्हाला काय आहे, पहिला ॲक्च्युली कागदी ज्ञान, तुम्हाला जे पुस्तकी ज्ञान आहे ते तुम्हाला महत्त्व असणे गरजेचं आहे. नंतर तुम्हाला प्रॅक्टिकली ते करायचे आहे. तुम्हाला पहिला क्षेत्रफळ काढणे येणं गरजेचं आहे. पहिला आपण क्षेत्रफळ काढून घेऊया, नंतर तुम्हाला मी प्रॅक्टिकली आपण क्षेत्र आपण कसं मोजतो, शेत कसं मोजतो टेपने, ते क्षेत्रफळ कसं काढले जाते हे मी तुम्हाला शिकवणार आहे. तुम्हाला उदाहरण देऊन मी शिकवतो पहिल्यांदा, ते तुम्ही पूर्णपणे पहिला बघून घ्या, हे पहिला कसं काढले जाते, काय काढले जाते. तर मित्रांनो, आपण जे सातबारा बघतो, सातबारामध्ये कसं असतं क्षेत्रफळ. सातबारामध्ये मित्रांनो पहिल्या रकान्यामध्ये तीन असे रकाने असतात. पहिला काय असतं, हेक्टर असते मित्रांनो. पहिला हेक्टरमध्ये माप असतं, हेक्टर, हेक्टर आर व चौरस मीटर. तुम्ही तुमचे सातबारा काढून तुम्ही डाव्या साईडला बघू शकता की हेक्टर इथं असतं 1 हेक्टर 4 आर आणि 50 चौरस मीटर, हे असे तुमचे क्षेत्रफळ असते. तर मित्रांनो, हे कन्व्हर्जन कसं करायचं तर ते आपण ह्यामध्ये शिकणार आहोत. तर पहिल्यांदा बघूया, एक गुंठा म्हणजे 1089 स्क्वेअर फूट. तर मित्रांनो, समजा तुम्हाला एक दोन उदाहरण आपण देऊन बघूया. तुमचे समजा 3.5 गुंठे जमीन आहे, त्याला स्क्वेअर फूटमध्ये कसे कन्वर्ट करायचे? तर मित्रांनो, हे फॉर्म्युला वापरायचा, 3.5 गुणिले 1089, तुमचे उत्तर येईल 3800 3811 चौरस फूट म्हणजे स्क्वेअर फूट, असे तुम्हाला तुमचे उत्तर मिळून जाईल. आणि मित्रांनो, तुम्हाला जर समजा एक गुंठ्याचं चौरस मीटरमध्ये काढायचं असेल तर 101.17 चौरस मीटर म्हणजेच एक गुंठा. त्याला फक्त आपल्याला काय करायचं, तुम्हाला गुणिले करायचं आहे. समजा तुमचे किती आहे, आपण घेतलेले 3.5 गुंठे तुमचे आहेत, त्याला चौरस मीटरमध्ये करायचं आहे, म्हणजेच गुणिले 101.17 करा, तुमचे उत्तर तुम्हाला चौरस मीटर म्हणून मिळून जाईल. तर 3.5 गुंठ्याचे उत्तर 354.09 चौरस मीटर तुम्हाला मिळून जाईल. हे झालं मित्रांनो, आपण बघितलं कशामध्ये, एक गुंठ्याचं चौरस फूट आणि चौरस मीटरमध्ये. आणि समजा मित्रांनो तुम्हाला समजा तुम्ही जमीन तुमची चौरस फुटामध्ये मोजली, म्हणजे स्क्वेअर फुटामध्ये मोजली, समजा 2580 स्क्वेअर फूट तुम्ही 2580 मोजली, टेप लावून तुम्ही 2580 स्क्वेअर फूट तुमची जमीन आली. त्याला गुंठ्यामध्ये कसे करणार, तर मित्रांनो इथं आपण गुंठ्याला चौरस फुटामध्ये करताना गुणिले 1089 केलं, तर इथं काय करायचं, 2580 डिवाइड बाय भागिले 1089 करायचं, म्हणजे तुमचे उत्तर तुम्हाला गुंठ्यामध्ये मिळेल. मग गुंठ्यामध्ये काय येणार मित्रांनो, 2.36 गुंठे तुमची जमीन आली. तर मित्रांनो हे झालं गुंठ्याचं चौरस फुटामध्ये, चौरस फुटाचं गुंठ्यामध्ये. तर मित्रांनो हे तुम्हाला माहिती असेल की एक एकर म्हणजे किती, 40 गुंठे. तर तुम्हाला काय करायचं आहे, एकरचे गुंठ्यामध्ये करायचं असेल तर मित्रांनो समजा तुमची 5 एकर जमीन आहे, तर गुंठ्यामध्ये कसं काढणार, गुणिले फक्त 40 करायचं. 5 एकर तुमची जमीन आहे, 5 एकर गुणिले 40, तर तुमचे उत्तर काय येईल, 5 गुणिले 40, तर 200 गुंठे तुमची जमीन होईल. तर मित्रांनो समजा तुमच्या गुंठ्यामध्ये तुम्ही जमीन मोजली आहे, तिला एकरमध्ये करायचं आहे, तर मित्रांनो समजा तुमची जमीन ही 150 गुंठे आहे, 150 गुंठे मोजली, त्याला एकरमध्ये कसे करणार, तर 150 गुंठे भागिले 40 करायचं, हे फॉर्म्युला फक्त वापरायचं, 150 भागिले 40, तर 3.75 एकर तुमची जमीन तुम्हाला मिळून जाईल. तर हे झालं गुंठ्याचं एकर. तिसरं बघूया हेक्टरचं एकरमध्ये. आता इथे हेक्टर आहे बघा, कशामध्ये असते, 7/12मध्ये हेक्टर असतं, हेक्टर 8 चौरस मीटर. तर एक हेक्टरमध्ये किती, 2.47 एकर. तर मित्रांनो समजा इथं तुम्हाला 2.5 हेक्टर दिलं, 2.5 हेक्टर, 2.5 हेक्टर, तर एकरमध्ये कसं करणार, 2.5 गुणिले 2.47 तुम्हाला एकरमध्ये तुम्हाला मिळून जाईल 2.47. तर मित्रांनो उत्तर काय येईल, 6.17 एकर. आणि समजा तुम्हाला एकरचं हेक्टरमध्ये करायचं असेल, समजा तुमची 3 एकर जमीन आहे, त्याला हेक्टरमध्ये काढायचं आहे, डिवाइड बाय काय करायचं 2.47 करायचं भागिले, ते फक्त उलटसुलट करायचं, 3 भागिले 2.47, 1.21 हेक्टर, 1.21 हेक्टरमध्ये तुम्हाला हे जमीन तुमची मिळून जाईल. तर मित्रांनो हे बघितलं आपण गुंठा, एकर, हेक्टर हे आपल्याकडे जास्त वापरले जाते, हे तुम्हाला हे महत्त्वाचे आहे, हे तुम्हाला समजणे गरजेचं आहे. तर आपण हे बघितलं. तर आता आपण बघूया बिगामध्ये. बिगा हे राजस्थान, आंध्र प्रदेश, गुजरात ह्यामध्ये वापरतात. एक बिगा म्हणजे 0.162 हेक्टर आणि 0.4 एकर. तर चौरस फुटाचं चौरस मीटरमध्ये करायचं बघूया. तर मित्रांनो समजा आपण जमीन आपली 1500 चौरस फूट मोजली तर त्याला आपण चौरस मीटरमध्ये करायचं आहे. तर काय करायला लागणार, तर केलं बघा मी, चौरस फुटाचं चौरस मीटरमध्ये करायचं म्हणल्यावर 1500 भागिले 10.75 करायचं, म्हणजे तुम्हाला तुमची जमीन ही चौरस मीटरमध्ये मिळून जाईल. काय येईल, 139.53 चौरस मीटर. तर मित्रांनो तुम्हाला चौरस फुटाची जमीन चौरस मीटरमध्ये काय असेल तर भागिले 10.75 करायचं. आणि समजा तुमची 1 आर तर चौरस मीटर करायचं आहे, 1 आर म्हणजे 100 चौरस मीटर, इथं असते बघा सातबाऱ्यामध्ये आर. समजा तुमचं क्षेत्र हे 4 आर आहे, 4 आर गुणिले 100 करायचं, मग किती झालं, 400 चौरस मीटर झालं. हे तुमचं काय झालं, क्षेत्र झालं. आणि 400 समजा 500 चौरस मीटर तुमची जमीन आहे, त्याला एक आरमध्ये करायचं, भागिले काय करायचं 100 करायचं. 500 भागिले 100 केलं किती आलं मित्रांनो, मित्रांनो हे 5 आर तुम्हाला उत्तर तुम्हाला येणार आहे. तर आता बघूया चौरस मीटरचं आरमध्ये कसं करायचं. तेच आपण बघितलं इथं वरती तुम्हाला सांगितल्याप्रमाणे 500 चौरस मीटर असेल डिवाइड बाय 100 करायचं, म्हणजे काय येणार 5 आर येणार.
तर मित्रांनो आरचं गुंठ्यामध्ये कसं करायचं, इथं 7/12मध्ये असतो आर असतो. समजा 5 आर तुमची जमीन आहे, 5 आरला गुंठ्यामध्ये करायचं आहे तर गुणिले 0.98 करायचं, तर किती येतं आहे 5 गुणिले 0.98, 4.9, 4.9 गुंठे तुमची जमीन येणार आहे. तर मित्रांनो 5 आरची काय झाली, 4.9 गुंठे झाली. तर मित्रांनो आर हे तुम्हाला दिसायमध्ये जास्त आहे, लेकिन गुंठे जास्त आहे, कारण की 5 आर म्हणजेच 5 गुणिले 100 म्हणजे किती येणार, 500 चौरस मीटर येणार. आणि तेच 5 गुंठे म्हणजेच 101.17 गुणिले करायचं, तर आपले उत्तर काय येईल मित्रांनो बघूया आपण. 5 गुणिले 101.17 505.85 चौरस मीटर. तर मित्रांनो जे आपल्याला दिसते म्हणजे इथं आर मोठी संख्या दिसते, परंतु ही क्षेत्रफळामध्ये कमी आहे, म्हणजे 500 चौरस मीटर येईल. आणि तेच 5 गुंठे घेतले तर 505.85 चौरस मीटर इथं येईल. म्हणजेच गुंठे हे जास्त असतात आणि आर हे कमी असतात. तर तुम्ही जमीन खरेदी करताना ही आर आणि गुंठ्याचं फरक लक्षात ठेवा, ह्याच्यावरून जमीन तुम्ही खरेदी करा. तुम्हाला ते 5 आर म्हणून पैसे घेतात. तर मित्रांनो 5 आर म्हणून 5 गुंठे सांगून म्हणून 5 गुंठेचे पैसे घेतात, परंतु तुम्हाला 5 आर देतात, तुम्हाला फरक कळत नाही. तुम्ही काय करताय मी तुम्हाला समजावून सांगतो मित्रांनो. तुम्हाला सांगतात की 5 गुंठे जमीन आहे, 5 गुंठ्याची चौरस मीटरमध्ये किती यायला पाहिजे, 505.85 चौरस मीटर तिने जमीन तुम्हाला द्यायला पाहिजे. परंतु तिने काय करतात, 5 आर म्हणून देतात. 5 आरचे किती होतात, 500 चौरस मीटर होते. तर मित्रांनो वर्षे 5.85 चौरस मीटरचे पैसे तुमचे ते खातात मित्रांनो. तर जमीन खरेदी करताना हे कॅल्क्युलेशन येणं तुम्हाला गरजेचं आहे. आणि जमीन मोजणी तुम्हाला करायला शिकायचं असेल तर पण तुम्हाला हे कॅल्क्युलेशन, हे कन्वर्जन तुम्हाला येणं गरजेचं आहे. आणि हेक्टर आर चौरस मीटर हे तुम्हाला अत्यंत महत्त्वाचे आहे, कारण की सातबाऱ्यामध्ये हेच असतं आणि तुम्हाला हे सांगावं लागतं पुढच्या क्लायंटला, पुढच्या शेतकरीला पण. आणि तुम्हाला जागेवर पण कन्वर्ट करता आलं पाहिजे की गुंठा किती आहे. शेतकऱ्यांना विचारला, तुम्ही सांगेल त्याला हेक्टर आर चौरस मीटरमध्ये. पुढच्या शेतकऱ्यांनी विचारलं तर किती माझी गुंठा जमीन आहे, किती एकर माझी जमीन आली, तुम्हाला कन्वर्जन येणं गरजेचं आहे. तर मित्रांनो हे होतं आजच्या व्हिडिओबद्दल. तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. माझ्या चॅनलवर तुम्हाला नवीन नवीन असे व्हिडिओ जमीन मोजणीबद्दल मिळत जातील. तर thank you so much मित्रांनो.